आणि आजच्या या सायंकाळी या विचारसभेकरिता आलेल्या मान्यवरांनी स्थान ग्रहण केलेलं आहे. मी सर्वांना नम्र निवेदन करतो, ज्या महापुरुषांच्या विचाराचा जागर आपण करतोय त्यांचं प्रतिमा पूजन मान्यवरांनी करावं. राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ साहेबा, छत्रपती शिवराय, महात्मा फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. जय जिजाऊ, जय जिजाऊ. हॅलो, इंजिनियर शिवश्री माननीय सुनील भाऊ कदम यांना नम्र विनंती आहे, त्यांनी विचारपीठावर यावं. याशिवाय ॲडव्होकेट नंदूभाऊ पाटील, PNC मॉलचे संचालक आणि शिवश्री डॉक्टर भागवतराव महाले यांना नम्र विनंती आहे, सर आपण विचारपीठावर येऊन स्थानापन्न व्हावं. माननीय सुनीलजी कदम, माननीय नंदूभाऊ पाटील आपण विचारपीठावर येऊन स्थानापन्न व्हावं. माननीय मुस्तफाबाई यांना देखील विनंती आहे, आपण विचारपीठावर यावं. माननीय पुरणमलजी बदलानी यांनी देखील विचारपीठावर येऊन आपलं स्थान ग्रहण करावं. या वर्षीच्या आपल्या सार्वजनिक शिव छत्रपती जयंतीचे जे अध्यक्ष होते असे पुरणमलजी बदलानी.
लॉयन वसंतरावजी धाडवे साहेब यांना देखील विनंती आहे, आपण विचारपीठावर येऊन स्थानापन्न व्हावं. माननीय शिवश्री अर्जुनराव तनपुरे सर, ज्यांच्या संकल्पनेतून ही रथयात्रा महाराष्ट्रभर मार्गक्रमण करते आहे आणि प्रत्येक जिल्ह्यातून प्रत्येक शहरातून जाताना विचारांचं जागरण करते आहे, असे शिवश्री अर्जुनरावजी तनपुरे सर यांचं स्वागत करण्यासाठी मी पाचारण करतो. मी आपणा सर्वांना नम्र निवेदन करतो, प्रतिमा पूजनानंतर आपण सामूहिक जिजाऊ वंदना घेऊया. तेव्हा आपण सर्वांनी आपल्या पायातील पादत्राणे काढून हात जोडून स्थानापन्न व्हावं आणि यश काळबांडे यांना मी विनंती करतो, त्यांनी जिजाऊ वंदनेसाठी विचारपीठावर यावं.
सर्वांनी हात जोडावे. एक साथ जिजाऊ के लिए तैयार हो गए, तैयार हो. एक साथ जिजाऊ वंदना शुरू करेंगे, शुरू कर. जिजा माऊली गे तुला वंदनाई, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाई, भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही, नसे दुःख कोणा नसे न्यून्य कोणा, फुलांना मुलांना नसे दैन्य काही, जिजा माऊली गे तुला वंदनाई, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाई, जशी पार्वती ती प्रिया शंकरास, तशी प्रेमिका गे शहाजीच तूही, जसा सौविभागी बळी पूर्वकाळी, शिवाजी जनांच्या तसे चित्त देही, जिजा माऊली गे तुला वंदनाई, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाई, तुझ्या संस्कृतीने तुझ्या जागृतीने प्रकाशात नाती मनेही प्रवाही, तुला वंदितांना सुखी अंग अंग, खरा धर्माता शिवाचाच पायी, खरा धर्माता शिवाचाच पायी, जिजा माऊली गे तुला वंदनाई.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवश्री अर्जुनरावजी तनपुरे सर यांचं स्वागत मराठा सेवा संघाचे वाशिम जिल्हाध्यक्ष नारायणरावजी काळबांडे सर करतील अशी मी सरांना विनंती करतो. ग्रंथभेट देऊन आपण आदरणीय तनपुरे सरांचं स्वागत करावं. रथयात्रा प्रमुख तथा ज्यांचं मार्गदर्शन आज आपल्याला ऐकायचं आहे असे शिवश्री माननीय सौरभदादा खेडेकर यांचं स्वागत आमच्या वाशिम जिल्ह्याचे विभागीय अध्यक्ष गजाननरावजी भोयर आणि डॉक्टर भागवत महाल्ले हे दोघेही करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आपण देखील जोरदार टाळ्यांनी दादांचं स्वागत करूया. माननीय शिवश्री सौरभदादा खेडेकर. माननीय शिवश्री प्रेमकुमार बोके साहेब यांचं स्वागत गणेश सुर्वे हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. ग्रंथ भेट देऊन आदरणीय बोके सरांचं स्वागत गणेश भाऊ सुर्वे हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. माननीय शिवश्री दिलीपरावजी चौधरी सर यांचं स्वागत श्री विकास भाऊ देशमुख हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. जिजाऊ ब्रिगेड प्रदेशाध्यक्षा माननीय सीमाताई बोके यांचं स्वागत सविताताई बोरकर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सविताताई बोरकर सीमाताईंचं स्वागत ग्रंथ भेट देऊन करतील. माननीय डॉक्टर गजानन पारधी साहेब यांचं स्वागत माननीय संजय कापसे साहेब करतील असे मी त्यांना विनंती करतो. माननीय डॉक्टर गजानन पारधी साहेब यांचं स्वागत.
माननीय शिवश्री अरविंद गावंडे साहेब प्रदेश उपाध्यक्ष यांचं स्वागत माननीय अशोकराव पटोकार साहेब यांचं स्वागत परमेश्वर काळबांडे करतील. माननीय शिवश्री सुधीर मामा देशमुख यांचं स्वागत शेख इसाक हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. माननीय शिवश्री उमाकांतजी उपाडे साहेब यांचं स्वागत पंढरी महाराज काळबांडे यांनी करावं. माननीय शाहीर चोपडे साहेब यांचं स्वागत गणेश विखे हे करतील. गणेश तिखे. माननीय शाहीर पाटील साहेब यांचं स्वागत माननीय राजूभाऊ चौधरी यांना मी नम्र निवेदन करतो, त्यांनी विचारपीठावर यावं. माननीय शिवश्री मांगीरामजी चोपडे साहेब यांचं स्वागत श्री प्रभाकरजी लहाने करतील. मराठा सेवा संघाचे हरियाणा प्रदेशाध्यक्ष माननीय शिवश्री मांगीरामजी चोपडे साहेब, माजी माननीय प्रदेशाध्यक्ष हरियाणा यांचं स्वागत शिवश्री प्रभाकर लहाने यांनी करावं. माननीय शिवश्री अशोकरावजी महाल्ले विभागीय अध्यक्ष यांचं स्वागत तानाजी काळबांडे हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. शिवश्री गजाननजी भोयर विभागीय अध्यक्ष संभाजी ब्रिगेड यांचं स्वागत जगदीश मानवतकर हे करतील.
गजूभाऊ भोयर ज्यांनी या सभेसाठी, या रथयात्रेसाठी प्रचंड मेहनत घेतली असे माननीय गजाननरावजी भोयर. माननीय सुरेखाताई आरू यांचं स्वागत सुनीताताई कडणे ह्या करतील अशी मी त्यांना विनंती करतो. जिजाऊ ब्रिगेडच्या विभागीय अध्यक्षा सुरेखाताई आरू यांचं स्वागत सुनीताताई कडणे. मराठा सेवा संघाचे संस्थापक संचालक माननीय राजूभाऊ, संस्थापक सदस्य माननीय राजूभाऊ चौधरी यांचं स्वागत मनोज महाल्ले करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आमचे मार्गदर्शक माननीय राजूभाऊ चौधरी. मराठा सेवा संघाचे वाशिम जिल्हाध्यक्ष शिवश्री नारायण काळबांडे सर यांचं स्वागत प्राध्यापक राजा वामन सर हे करतील. या आदरणीय काळबांडे सरांचं स्वागत. माननीय शिवश्री सुभाषरावजी बोरकर यांचं स्वागत श्रीकृष्ण शिंदे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
या ठिकाणी मी विचार मंचावर सविताताई मोहोळे व रंजनाताई पारिस्कर यांना आमंत्रित करतो. कृपया त्यांनी विचार मंचावर यावं, आपलं स्थान ग्रहण करावं. सविताताई मोहोळे व रंजनाताई पारिस्कर. आणि त्यांच्या स्वागतासाठी आमंत्रित करतो सुनीताताई आरू, विभागीय प्रवक्ता जिजाऊ ब्रिगेड, सुनीताताई आरू शिक्षिका यांना विनंती करतो की त्यांनी सविताताई मोहोळे यांचं स्वागत करावं. रंजनाताई पारिस्कर यांच्या स्वागतासाठी मी सुनीताताई आरू शिक्षिका यांना या ठिकाणी आमंत्रित करतो. आरूताई.
शिवश्री माननीय गणेश सुर्वे, जिल्हाध्यक्ष संभाजी ब्रिगेड वाशिम यांचं स्वागत मदन भाऊ बोरकर हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सविताताई मोरे, जिल्हाध्यक्ष जिजाऊ ब्रिगेड यांचं स्वागत केलं जात आहे. माननीय शिवश्री डॉक्टर भागवतरावजी महाल्ले यांचं स्वागत कोरडे सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. माननीय शिवश्री अनिल पाटील, माजी प्रदेशाध्यक्ष संभाजी ब्रिगेड यांचं स्वागत इंजिनियर आदरणीय कोरडे सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. माननीय बालाजी भाऊ वानखेडे यांना विनंती आहे, आपण विचारपीठावर यावं. सुभाष भाऊ बोरकर यांना देखील विनंती आहे, आपण विचारपीठावर यावं. माननीय वकार भाऊ शेख यांचं स्वागत शिवाजीराव कव्हर हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. माननीय मुस्तफा भाई यांचं स्वागत मनोज महाले हे करतील. माननीय पुरणमलजी बदलानी यांचं स्वागत प्राध्यापक निकस सर हे करतील अशी मी सरांना विनंती करतो. माननीय लॉयन वसंतरावजी धाडवे सर यांचं स्वागत बालाजी भाऊ महाल्ले हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
मी पुनश्च एकदा आपणा सर्वांचं शब्दसुमनाने स्वागत करतो आणि मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष माननीय शिवश्री नारायण काळबांडे सर यांना विनंती करतो, त्यांनी आपलं प्रास्ताविक मनोगत व्यक्त करावं. माननीय इरफान कुरेशी साहेब यांचं स्वागत गजाननरावजी भोयर हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. इरफान कुरेशी साहेबांना विनंती आहे, त्यांनी विचारपीठावर येऊन स्थानापन्न व्हावं. इरफान कुरेशी साहेब यांचं स्वागत गजाननरावजी भोयर हे करतील आणि मी माननीय नारायणराव काळबांडे सरांना विनंती करतो, त्यांनी आपलं प्रास्ताविक मनोगत व्यक्त करावं.
सर्वांना जय जिजाऊ. एकदा सर्वांनी जिजाऊंच्या नावाचा जयघोष करायचा आहे. जय जिजाऊ, जय जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ की, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले की, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले की, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, राजर्षी शाहू महाराज की जय जिजाऊ. आदरणीय विचारमंच, सर्वप्रथम मी राष्ट्रमाता जिजाऊ अभिवादन करून आज 18 मार्च 2025 पासून महाराष्ट्रातील वेरूळ या ठिकाणावर निघालेली एक सामाजिक संदेश देण्यासाठी, या महाराष्ट्रामधलं दूषित झालेलं वातावरण स्वच्छ करण्यासाठी विचाराची पेरणी मागील 30-35 वर्षापासून करत आलेला मराठा सेवा संघ, या मराठा सेवा संघाच्या संकल्पनेतून या जिजाऊ रथयात्रेस सुरुवात झालेली आहे. 45 दिवसाचा प्रवास आहे आणि हा प्रवास करत करत वर ऊन तापतंय, खाली पायाला चटके बसतात. आम्ही अजूनही ध्यानावर आलेलो नाही. आपण कोणत्या दिशेने चाललो? 35 वर्ष झाले खेडेकर साहेब सांगतात की महापुरुषांचे विचार डोक्यात घाला, परंतु अजूनही आम्ही फक्त डोक्यावर घेऊनच फिरवतो. हे कुठेतरी विचार पुन्हा नव्याने पेरण्याची गरज आपल्या तुमच्या अंतःकरणामध्ये जे प्रेम आहे, जो सामाजिक एकोपा ठेवण्याची भावना आहे, तो पुनश्च नव्याने जागृत करत आज या देशाला कोणत्या गोष्टीची गरज आहे आणि देश कोणत्या दिशेने चालला आहे, म्हणून या सर्वांसाठी एक व्रत घेतला आणि एक उद्दिष्ट समोर ठेवून ही जिजाऊ रथयात्रा सुरुवात झाली. आज या जिजाऊ रथयात्रा आपल्या वाशिम शहरामध्ये आली. फोर व्हीलर आणि टू व्हीलर रॅलीने आपण जल्लोषात स्वागत केलं. आज लग्नाची तारीख खूप दाट आहे, म्हणजे प्रत्येकाच्या घरी लग्न आहे असं लिहून ठेवायला काय हरकत नाही, तरी सुद्धा ज्यांच्या अंतःकरणामध्ये प्रेम आहे ते सर्व शिवप्रेमी या जिजाऊ रथयात्रेमध्ये सहभागी झाले. आपल्या सर्वांचं मी मराठा सेवा संघाच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. आज या वाशिमच्या समारोपीय कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून लाभलेले या जिजाऊ रथयात्रेचे मुख्य समन्वयक, रथयात्रा संकल्पक तथा मराठा सेवा संघाचे ज्येष्ठ सल्लागार मान्य शिवश्री अर्जुनराव.